काय तुम्हाला सांगते मी, कसं असतंय, कोणाला दुःख सांगितल्यानं ना, दुःख असू द्या, काय घरातलं टेन्शन असू द्या, सांगितल्यानं कमी होत नाही. उलट काय करतात, आपले पाहुणे असू द्या या परकी लोकं असू द्या, आपल्याला वाटतं की आपल्यासारखी साधी भोळी माणसं आहेत, पण दुनियात तशी साधी भोळी माणसं कोण नाहीत. फक्त हसू करणारी माणसं आहेत दुनियात. हसू करणार, मदतीला तर कधी येणारच नाही ते, पण हसू उडवायला पहिला नंबर त्यांचाच असतो. या जे आपल्याला वाईट नावं ठेवणारे लोकं जे असतात ना, त्यांचाच पहिला नंबर असतो हसू करण्यात. म्हणून आपण काय करायचं, कुणाला आपलं दुःख सांगायचं नाही, आपलं टेन्शन सांगायचं नाही. मी तर अशीच करते, किती काहीही म्हणू दे कोणी. कसं असतं, आपल्या कामावर दृढ निश्चय ठेवायचा आणि आपल्या कामावर फोकस करायचा.
गाईज, टमाटर.
मग ते घरातलं असू द्या, मुलांच्या शिक्षणाचं असू द्या.
काय?
कुठलं काढलं?
हे.
हां, ठेव तिथं, तिथं ठेवा, ठेवा आता.
गाईज, हे बघा टमाटर.
हां <laughs> मी बघा टमाटर दाखवायला लागलाय. धर.
अजून नाही, तुम्ही दाखवते, बघा टमाटर.
हां हां. तर म्हणजे असं माणसं म्हणतात की हे काय सांगत नाहीत, हे काय सांगत नाहीत. तर सांगण्यानं काय कुणाला फायदा होणार आहे का, कुणाचं नुकसान होणार आहे का, आमचा फायदा होणार आहे का, आमचं नुकसान होणार आहे, काहीच नाही ना. कसं आहे, मजा घ्यायला जग सगळं असतंय, पण दुःख ज्याला आलं आहे, टेन्शन ज्याला आलं आहे त्यालाच माहीत असतं टेन्शन काय आहे, दुःख काय आहे. दुसरं सगळी लोकं जगातली सगळ्या पाहुणी असू द्या, परके असू द्या, ती फक्त हसू उडवायला असतात. कोण आजपर्यंत कधी ऐकलं आहे का तुम्ही, गरीब पाहुण्याला श्रीमंत करणारा पाहुणा ऐकलाय का कधीच? कधी ऐकलाय का? इमानदारीनं सांगायचं कमेंट करून. कधी कुठल्या जगात बघितला पण नसणार आहे आणि ऐकला पण नसणार आहे. का तर मी तुम्हाला सांगते, ते देतेली जर थोडीशी मदत केली पण मोठ्या श्रीमंत पाहुण्याने गरीब पाहुण्याला, पण त्याच्या वाटणीचं त्यांनी त्यांचा स्वाभिमान हरवून टाकतात. जे घेतात ना त्यांचा स्वाभिमान हरवून जातो, त्यांची इज्जत त्यांनी म्हणजे तुच्छ लेखून तुडवून काढलेली असत्या. आणि कसं असते, मोठ्या श्रीमंत पाहुण्यांच्यामध्ये जर गरीब पाहुण्याने गेलं ना, त्याला फक्त कामापुरतं यूज करतात, फक्त कामापुरतं, फक्त अडचणीला यावं, फक्त त्या गाडीच्या मागच्या सीटवर बसून त्यानं एखादं सामान धरायला, एखादं काय अडचण असली तर त्या अडचणीला मदत करायला, एवढ्यापुरता गरिबाचा इस्तेमाल करतात लोक. मोठे श्रीमंत पाहुणे असू द्या, नाहीतर श्रीमंत माणसं असू द्या, तर असं असतंय. म्हणून दुःख आणि अडचण कोणाला सांगण्यानं कमी होत नसत्या. आपण त्याला कसं कमी करायचं आणि आपण आपल्या हां. तर आमचं मूल बघा कसं असतं, किती स्माईल छान देतं आहे ग माझी बाय, माझी पिल्लू आहे ग. मुला थांब जरा, मी आता थोडं बोलू. हां, आपल्या गाईज लोकांना बोलायचं असते. आणि आमच्या विहाननं मला आणलं आहे खरं म्हणजे, म्हणून मी तुम्हाला थोडेसे दोन गोष्टी सांगत्या. माझ्या जीवनात पण भरपूर टेन्शन आहे, भरपूर अडचणी आहेत त्या, भरपूर भरपूर कष्ट आहे. पण मी काय करते, मला नाही कोणाला सांगायचं आणि मला नाही कोणाला म्हणजे मजा घ्यायला ताटात वाढून द्यायचं की हां घ्या आणि माझ्यावर हसू करा, माझा हसू उडवा. म्हणजे माझ्या ज्या दुःखात आणि अडचणीत तुम्ही हसू उडवायला तुम्हाला मी कधीच देणार नाही. मग ते पाहुणे असू द्या नाही तर परकी लोकं असू द्या, माझं असं असतंय. मी फक्त कष्ट करण्यावर विश्वास ठेवते आणि कष्टावरच विश्वास ठेवणार. का की कष्ट हे केल्यानं काय होतंय, माणसाला झोप पण लागत्या, टेन्शन पण कमी होतंय आणि कष्ट केल्यानं आपल्या बिमाऱ्या पण दूर होऊन जाते. आपल्या शरीर रोग आपल्याला होणार नाही कधीच. मला शरीर रोग आपल्याला कधीच होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीला जर आपल्याला मागं ढकलायचं असलं ना, तर आपण कष्ट करत राहणे. कोणी कितीही म्हणू द्या. आता असं असतं, एक म्हण आहे बघा, हाती गये बजार कुत्ते भुके हजार.
या
तर त्यांना भुकू द्यायचं, त्यांना काही बोलायचं ते बोलू द्यायचं. कसं असतं, थांब, त्यांना काही बोलायचं ते बोलू द्यायचं. आपण फक्त आपल्या कष्टावर आणि आपल्या लेकराबाळांना कसं आपण थोडंसं चांगल्या गोष्टी शिकवू, चांगल्या गोष्टी त्यांना करायला प्रोत्साहन देऊ, ह्या गोष्टीकडे ध्यान द्यायचं आणि आपल्या संसारात चांगल्या गोष्टी कशा होत्याल्या ह्या गोष्टीवर जास्त ध्यान द्यायचं आणि जास्त वेळ आपल्या संसारात, आपल्या लेकराबाळात, आपला गरीब नवरा असला तर त्या गरीब नवऱ्याला
तुझं पॅन्ट.
थोडासा हातभार लावून आपल्या संसारात आपण असं नाही की बाहेरच जाऊन हातभार लावायचं. आपल्या लेकराबाळांना जर संस्कार घडवलं आणि तर आपण कसं आहे, बाहेर गेल्यानंच आपण हातभार लावतो, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या. कसं आहे, बाहेर न जाता एखादी गृहिणी आपल्या लेकराबाळांना सुंदर जीवन देऊ शकते. कसं तर ते सांगते तुम्हाला. चांगलं शिक्षण घडवायचं जेवढं होईल तेवढं आपल्या संग. बाकीचं मग मुलांनी पार्ट टाईम जॉब करून चांगलं शिकलं, टाईम न वेस्ट करता चांगलं शिकलं आणि आईवडिलांना हातभार लावला आणि आपली गरिबीतनं श्रीमंत कसं होता येईल ती बघितलं तर जास्त म्हणजे लवकर मोठं होईल, नाहीतर उशीर न होऊ द्या, पण लवकर अति घाई संकटाला नाही, हे पण आहे. उशीर न होऊ द्या, पण कुठं कुठं घाई घाई करून संकटात पण अडकायचं नाही आपण. कसं कसं होतं आहे, हां, आपलं जीवन म्हणजे आता किती दिवस राहिलं, आपण कधी असं मोठं व्हायचं हे म्हणून नाही चालत. मी तर गरिबीतच काढलेलं आहे. तुम्हाला मी पहिलं पण माझ्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे मी कसं कसं काढलेलं आहे दिवस. आणि हिथनं पुढं पण मी सांगणार तुम्हाला काय माझ्या जिंदगीत अडचणी आल्या, काय माझ्या पोरांच्या जीवनात अडचणी आल्या, काय माझ्या पोरांनी कसं कसं त्या अडचणींवर मात करून इथं आम्ही आलो आहे. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगणार ना की माझं मी अडचणी, माझं दुःख, माझं टेन्शन तुम्हाला देऊन आणि टेन्शनमध्ये देणार, टेन्शन देणार असं नाही सांगणार. आणि मला आवडत पण नाही. का माहीत आहे का? फक्त दुनिया हसायला बसलेली आहे. चांगल्या गोष्टीचं हसू ते वेगळं असतं आणि एखाद्यावर हसणं ती वेगळं असतं. तर अशी चांगल्या गोष्टीवर हसणारी लोकं थोडी कमी असतील, पण ती चालतील आपल्या जीवनात. पण वाईट गोष्टीवर हसणारे लोकं आपल्याला काही त्यांची गरज नाही आहे. त्यामुळं ना आपण चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या. आपल्या संसारात चांगलं होईल तसं आपल्या संसारात जेवढ्या गोष्टी चांगल्या घडतील, कशा घडतील आणि कशा घडवायच्या या आपल्या हातात असते त्या, आणि तेच करत राहायचं. आणि मी तर तीच करते बघा, मी कुणावर ध्यान देत नाही, कुणाकडं बघायचं नाही. आपल्याला काही जरूरत चालली आहे लोकांच्या घरात वाकून बघायची, आपल्याला एवढी कामं आहेत घरातली. मामा इथे मला वर येणार आहे, मामा तिथं पाईप लावा येणार आहे, तू तिथनं बघत राहा, जा तिथनं समोरनं, मामा येतोय, ती नको नेऊ, ती नको नेऊ, पडतंय. तर आपल्याला काही गरज नाही चालली लोकांच्या घरात वाकून बघायची. हां, जर आपल्याला वाकून बघायचंच आहे ना, तर काय एखाद्या गरीबाला अडचण आली असली तर तिथं दोन पैशाची मदत करा. एखाद्या विद्यार्थ्याला पैशाची अडचण आली तर तिथं ती विद्यार्थी निर्व्यसन म्हणजे चांगला असल्याला पाहिजे, ती विद्यार्थी ती गरीब पण चांगला असल्याला पाहिजे. तर ती मदतीचा हात थोडा बहुत लावला तर त्या मदतीचा म्हणजे त्याला सुख भोगाय मिळेल आणि त्या मदतीनं ती चांगलं काम करेल. अशा गरीबाला आणि अशा विद्यार्थ्यांना हातभार लावा. जर तसं वाटत असलं तुम्हाला वाकून बघायचंच आहे ना दुसऱ्यांच्या घरात, तर तशा प्रकारे बघा ना, ना की त्याला नावं ठेवा, ना की त्याला तुच्छ लेखा, ना की त्याला पाय ओढून खाली खेचून त्याला वर जाऊ देऊ नका. अशा गोष्टीत काय आनंद मिळतो काय माहिती, मला तर काय मिळत नाही अशा गोष्टीत आनंद. मला चांगल्या गोष्टीत आनंद मिळतो, दोन गोष्टी चांगल्या सांगण्यात आनंद मिळतो आणि तीच मी करत राहणार. माझं शेवटच्या श्वासापर्यंत मी तीच करणार. मला कुणीही किती नावं ठेवू द्या, मी नावं ठेवायची पर्वा करत नाही. माझ्या आपल्या पाठीवर जर श्री स्वामी समर्थांचा जर आशीर्वाद असला ना, आपण नावं ठेवणाऱ्यांना भ्यायचं नाही आणि नावं ठेवणाऱ्यांना म्हणायचं असंच तुम्ही नावं ठेवत जावा, असंच आम्हाला स्वामी समर्थ आशीर्वाद देणार, असंच आम्ही चांगली कामं करत राहणार. तर मी अशा गोष्टीवर ध्यान देते बघा, मला नाही आवडत आणि मी कधी करणारच नाही. मला किती अडचण येऊ द्या, किती संकट येऊ द्या, किती काही होऊ द्या, पण मी हार नाही मानणार. आणि मी ना कुणाकडं हात पसराय जाणार, ना नसलं ना तर उपाशी मारायचं आपल्या घरात, नसलं ना तर चटणी भाकरी खायचं. हां, अशा चुकीच्या गोष्टी करायच्या जातात, पण त्या नाही करायच्या. म्हणायचं म्हणजे कसं, नसलं तर आपल्या घरात आपले चटणी भाकरी खावा आणि सुखान राहावा. आणि आपल्या नवऱ्याला पण टेन्शन देऊ नका आणि आपल्या मुलाबाळांना पण टेन्शन देऊ नका, स्वतः पण घेऊ नका. कसं आहे, एका परिवाराला बाईची पण गरज असते, नवऱ्या माणसाची पण गरज असते. आणि बाईची आणि माणसाची जर गरज असली नवरा बायकोची दोघाची, तर तिथं मूल पण पाहिजे. मुलाची पण, मुलाशिवाय घर नाही आणि नवरा बायकोशिवाय संसार नाही. तर हे पूर्ण संसार कसा होतोय तर लेकराबाळाने आणि नवरा बायकोने.
तर ह्या गोष्टीनं पूर्ण होत असते आपलं एक घर. आणि त्या घराला सुंदर आणि सुखी बनवायचं असलं तर चांगले विचार, चांगलं शिकायचं, चांगलं बघायचं, चांगलं ऐकायचं आणि चांगलं बोलायचं. तर चला.